जुन्नर तालुक्यातील आंबे गावात विहिरीत बिबट्या पडल्याची घटना आज सकाळी समोर आली आहे. भक्ष्याच्या शोधात हा बिबट्या कठडे नसलेल्या विहिरीत पडला असावा असा प्राथमिक अंदाज व्यक्त करण्यात येत आहे. दरम्यान वन विभागाच्या रेस्क्यू टीमने तात्काळ घटनास्थळी पोहोचत या बिबट्याची सुटका केली आहे.
बसले बसले व्यवस्थित आहे. त्याला काय नाही होत. दिसलं का? हल्लाय, दिसला बघा. जमला तो. पाण्यातच उभा आहे तो. टपरे नाही का साईडला ते थोडं चटकाला बसेल तेव्हा. हा, पाठीत पाठीत एक माणूस. उठ उठ बघा हा.
मागचे वर का?
मागच्या वरून धरा.
मागचे वळून धरा. थोडस तिथून पुढे हे करा. तिथून उचलून हे करा बरं का.
उचला लागेल.
मामा तुमच्यापासून तिथं उचला थोडा. सोडा तिकून आस्ते आस्ते सोडा आता. सोडा आस्ते आस्ते सोडा.
हो कवडे साहेब, थोडं मागं सरा बरं का तुम्ही, कारण ते तिथं ना दुखतंय डायरेक्ट.
थांबा रे थांबा.
याला पडेल आतमध्ये टोपीवाला.
तिकडून तिकडून बाबू.
तिकडे वळा. तिकडे दोघंच आहेत का तिकडे?
नाही नाही, हाय हाय हाय.
हो, अजून थांबा तिकडे जरा 2 चार.
बाबा बाबा बाबा, थांबा थांबा थांब थांब जरा, थांब जरा. हा, ए वडा आता सावकाश सावकाश. चल, तुम्ही वर वा.
सवय काय ना मला काय बुवा पिंजऱ्याची सवय त्याला.
ओय, तुम्ही वर वा, तुम्ही वर वा. थांबा थांबा. होय, तुम्ही वर जा, तुम्ही काय थांबले इथं?